नमस्कार मंडळी. तोंडली हे भाजीचं एक वेलवर्गीय असं पीक आहे. एकदा लावली की 3 ते 6 वर्ष उत्पादन आपल्याला घेता येतं. शिवाय वर्षभर एक दिवस आड तोडाही मिळतो. फुलांपासून फळ तयार होण्यासाठी महिन्याचा कालावधी लागतो. छाटणी केल्यापासून 2 ते 2.5 महिन्यामध्ये फळं तोडणीला येतात आणि प्रति एकरी 40 ते 50 क्विंटल उत्पादन दरवर्षी मिळू शकतं. मंडळी, उष्ण आणि दमट हवामानात येणारं हे पीक आहे. कोरडवाहू भागामध्ये हे पीक येत असलं तरी जास्त पावसाच्या प्रदेशात सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळवता येतं. मात्र थंडीची लाट किंवा धुकं हे तोंडली पिकाला अपायकारक आहे. उत्तम निचऱ्याच्या मध्यम खोल जमिनीमध्ये तोंडली चांगली वाढतात. पोयट्याच्या जमिनीत सुद्धा चांगलं पीक येतं. वरकस जमिनीत भरपूर शेणखत, कंपोस्ट खत घालून हे पीक घेता येऊ शकतं. तोंडलीची लागवड ही फाटे कलमांनी केली जाते. मादी वेलींपासून फाटे घ्यावेत. प्रथम मध्यम वयाचे 25 ते 30 सेंटीमीटर लांबीचे आणि 4 ते 5 डोळे असणारे फाटे घ्यावेत. हे फाटे कार्बेन्डिझमच्या द्रावणामध्ये अर्धा तास बुडवून मगच लावावेत. प्रत्येक ठिकाणी 2 फाटे लावावेत. या फाटे कलमाबरोबरच 10 ते 12% नर वेलाचे विखुरलेल्या स्वरूपात फाटे लावावेत. यामुळे परागीभवन चांगलं होतं आणि फळधारणा होते. काही वेळा पॉलिथिनच्या पिशवीमध्ये फाटे लावून त्याला मुळ्या फुटल्यानंतरही त्याची लागवड केली जाते. अशी रोपं लावणं हे जास्त फायद्याचं असतं. मंडळी, तोंडलीची लागवड ही 3 बाय 3 मीटर किंवा 3 बाय 2 मीटर अंतरावर करावी. लागवडीसाठी 30 बाय 30 बाय 30 सेंटीमीटर किंवा 45 बाय 45 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर खड्डे घ्यावेत. हे खड्डे 25 ग्रॅम फॉलिडॉल, 2 ते 5 किलो शेणखत आणि अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 25 ग्रॅम ट्रायकोडर्मा टाकून भरून घ्यावेत. अशा खड्ड्यांमध्ये प्रक्रिया केलेले फाटे किंवा प्लास्टिक पिशवीत फाटे लावून तयार केलेली रोपं लावावीत. फाटे कलम लावल्यानंतर वेल वाढू लागतो त्यावेळी बांबू किंवा काठीचा त्यांना आधार द्यावा आणि मग लोखंडी खांब, तारा वापरून मंडप तयार करावा आणि त्या मंडपावर वेल चढवावेत. मंडपावर वेलीची वाढ चांगली होते, उत्पादनही चांगले मिळते आणि गुणवत्ता टिकून राहते. एकरातल्या तोंडल्याच्या पिकाला 4 ते 5 मेट्रिक टन कुजलेलं लेंडीखत किंवा शेणखत तसंच 2 टन लिंबोळी पेंड आणि 70 kilo urea, 250 kilo single super phosphate आणि 100 किलो म्युरेट ऑफ पोटॅश अशी खतं वर्षातून दोनदा द्यावीत. तसंच छाटणीनंतर प्रत्येक वेलाच्या बुडाशी फुटभर अंतर सोडून गोल चर काढून त्यामध्ये टाकावीत आणि मातीनं बुजवून हलकं पाणी द्यावं. मंडळी, तोंडली पिकावर करपा आणि केवडा हे 2 रोग येतात.
त्यामुळे पानांची संख्या कमी होते आणि उत्पादनात घट होते. यासाठी बागेमध्ये स्वच्छता पाळावी. मंडळी, तोंडलीची तोडणी फार कोवळेपणी आणि फार जून अवस्थेत अशी करू नये, तर मध्यम स्थितीत तोंडली असताना ही तोडणी करावी. प्रतवारी करावी आणि ओल्या पोत्यामध्ये किंवा बांबूच्या करंड्यामध्ये भरून ती विक्रीसाठी पाठवावीत. तर मंडळी, अशा प्रकारे वेलवर्गीय भाजीमध्ये तोंडली हे हमखास उत्पादन मिळवून देणारं चांगलं पीक आहे. बरं तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढल्या कृषीवाणीमध्ये. नमस्कार.